सध्या आंब्यांचा हंगाम सुरू आहे, पण सर्वत्र देशी आंब्यांची चव घेण्यावर सर्व मशगूल आहेत. मात्र त्यात विदेशी आंबा चाखण्याची कल्पना कर्जत तालुक्यातील बारणे गावातील शेतकऱ्याने यशस्वी करून दाखवली आहे. जपान देशातील मियाझाकी जातीचा लाल रंगाचा आंबा चांगल्या प्रतीचा आणि चांगले उत्पादन देणारे आंब्याचे झाड आणि आंब्याचे फळ पाहण्यासाठी शेतकऱ्यांची रीघ लागली आहे. शेतामध्ये व्हाईट जांभूळ, बहाडोली जांभूळ, लिंबूच्या अनेक जाती, काजू, चिकू, जाम, अंजीर, गोड चिंच, रेड काश्मीरी ॲपल बोर, Thai Apple bore, Columbus नारळसह नारळाच्या विविध जाती, पपई अशा अनेक फळांच्या जाती लावलेत. यासह शेततळे काढून त्यात मासे पालनही करत आहेत.
नमस्कार शेतकरी मित्र हो, आज आपण पाहत असलेला आंबा हा विदेशी जातीचा जपानी मियाजाकी आंबा आहे. या आंब्याचं वैशिष्ट्य, प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे हा आंबा जपानी बाजारपेठेमध्ये 2.5 ते 3 लाख रुपये प्रति किलोस विकला जातो. आपल्या आंब्याच्या झाडाची फळं ही साधारणतः पिवळी, हिरवी या रंगाची असतात. मात्र जपानी मियाजाकी मँगो हा सुरुवातीस निळ्या रंगाचा, गडद निळ्या रंगाचा, वांग्या कलरचा असतो. पिकल्यानंतर सफरचंदाच्या रंगाचा साधारणतः होतो, निळसर सफरचंदाचा आकार येतो. याचं वजन साधारणतः 350 ग्रॅम ते 600 ग्रॅम याच्या आसपास असतं. या फळाचा औषधी गुणधर्म म्हणजे या फळामध्ये folic acid, fibre, beta carotene आणि अँटीऑक्सिडंट यासारखे औषधी गुणधर्म हे अतिशय मुबलक प्रमाणात असतात. हा आंबा लागवडीस अतिशय योग्य आणि उत्तम प्रकारचा आहे. याचं कारण म्हणजे गेली 8 ते 10 दिवस कोकणात मुसळधार पाऊस आहे, वारा वादळ जोरात सोसाट्याचा आहे, तरीही आंबा हा टिकून आहे. पिकल्यानंतर सुद्धा सालीचं प्रमाण जाड असल्या कारणानं मार्केटमध्ये किमान 10 ते 15 दिवस हा सहज टिकून राहू शकतो. इतर आंबे 2 ते 3 दिवस राहतात, मात्र हा आंबा 10 ते 15 दिवस सहज टिकून राहतो. प्रायोगिक तत्वावर लावलेलं झाड आहे, मात्र याचं उत्पन्न अतिशय सुंदर आहे आणि अतिशय चांगलं आहे. याचा वास इतका घमघमाट आणि छान येतो की व्यक्तीला मोहून टाकतो. अजून तरी आपल्या बाजारपेठेत हा आंबा उपलब्ध नाही, पण माझे मित्र जे APMC मार्केटमध्ये त्यांची ये जा असते, त्यांना मी चौकशी केली. त्यांनी सांगितलं की सर, हा आंबा आपल्या मार्केटमध्ये अजून आलेला नाही, मात्र 2-3 पेट्या APMC मार्केटमध्ये आल्या होत्या, तर प्रति नगाच हा 10,000 रुपये दराने विक्री गेलेला आहे. म्हणजेच सध्या तरी बाजारात या आंब्याला अतिशय उत्तम दर आहे. शेतकरी बांधवांना माझी विनंती राहील की असा नाविन्यपूर्ण नवीन व्हरायटीचे 2 तरी झाडं लावावी, जेणेकरून आपला विकास होऊ शकतो.
मी अस्मिता गावडे, कृषी सहाय्यक, मौजे बारणे या परिसरामध्ये माझी नियुक्ती आहे.
आणि आज आपल्याकडे प्रगतिशील शेतकरी श्री Rajendra Fulaware यांनी आपल्याकडे शेतामध्ये खूप चांगल्या पद्धतीची विदेशी जातीची आंब्याच्या 3 ते 4 व्हरायटी एकाच आंब्याच्या कलमांवर विकसित केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये थायोकॅटमन, सुपर कॅटमन आणि टॉम आणि एक बनाना अशा 4 व्हरायटी ह्या त्यांनी विकसित केलेल्या आहेत. आणि त्यांनी स्वतः ह्या एक गावठी आंब्यांवर प्रयोग करून त्यांनी 4 जातीचे कलम करून ह्याच्यावरती जात विकसित केलेली आहे. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी आपला प्रयोग शेतीमध्ये वापरलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने त्यांचे हे आंबे 12ही महिने उत्पन्न देत आहेत. तर खूप चांगला अभिमान आहे अशा शेतकऱ्यांवर आमचा. Thank you.
Karjat लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.